आगरी कोल्याना माझे बनवाना, जो कोणी नडल त्यांचा वाटोला भयल.
नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आज आमच्या इथं हेंद्रेपाड्यामध्ये साई भंडारा आहे, रक्तदान शिबिर पण आहे आणि पूर्ण बॉडी चेकअप पण आहे. तर जरा आता आपण जाऊ तिथे ना बघू काय काय चालू आहे काय काय नाही. आणि आता पालखी सजवायचं काम पण चालू आहे. आता आम्ही चाललोय मोर आणायला पालखीचा, पालखीवर लावण्यासाठी. तर चला आता आपल्या वाटे विष्णू आहे, तर विष्णू ऐकर
ओम साईराम.
साईराम. तर आता आपण जाऊ, तर मोर मोर घ्यायला चाललो आपण, तर घेऊन येऊ. तर चला डायरेक्ट आपण तर मोरच्या इथे भेटू.
मोर तर नाही भेटला, डायरेक्ट रक्त द्यायलाच बसलो. चला दाखवतो तुम्हाला.
चला तर काही मी आलेलो आहे मंदिरात. आता तुम्हाला दाखवतो मंदिर कसं सजवलं आहे आणि पालखीचं काम काम चालू आहे. चला तुम्हाला मी दाखवतो. पालखीचं काम चालू आहे सजवायचं. इथं मोर घेतलाय, मोर बनवायचं. मोर बनवून झाला का मग आपण पालखीवर मस्त पिसारा फुलवणार आहेत. ना इकडं साई श्याम देवस्थान, फुलांचं काम चालू आहे. चला काम दरवाजा बिरवाजा लावून घेतलाय, आता काम चालू.
रोहन मोरे अर्धा राहिला होता तो पूर्ण करायला लावलाय आणि तो नंतर आपण पालखीवर बसवणार. चला तर तुम्हाला दाखवतो पालखीवर झाल्यावर. तर पालखीवर ठेवल्यावर दाखवतो. आता तर बहुतेक पन्नास ऐंशी टक्के झालेलं आहे.
इथे ना बाहेर
तर तुम्हाला पालखीवर ठेवल्यावरच डायरेक्ट दाखवतो.
फायनली लागलेलं आहे.
मोर लागलेला आहे. चला तर आता बघू आपण. आणि नंतर त्याच्यानंतर पि पिसारा लावायचं आहे. पिसारा पण लावून झालेले आहेत. बहुतेक काम झाला होता, मी बाहेर गेलो होतो. तर आता तुम्ही बघा कसं वाटतं ते तुम्हाला, मग आम्हाला सांगा. तर आता रोहन रोहन मोरे, ओमकार शिंदे आणि भाऊजी आमचे, तर त्याही पूर्ण करायला घेतलेलं आहे. आणि बाकीचे कार्यकर्ते खाली बसलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. दोघेजण खाली बसलेत ते काम करायला, फुलं लावायला बसलेत पालखीला. तर चला तर आता पूर्ण रेडी झाल्यावरच तुम्हाला मी दाखवेल.
हे भाऊजा चल इकडं तर बघ, नंतर बोल. ए देवदा रेडी झालेला दाखवतो बाहेरून. तर बघा साई श्याम देवस्थान. आणि नुसता गोंगाट घातलाय.
चला, रांगोळी आर्टिस्ट ऋतिक भोपी आणि त्याची मम्मी. तर रात्री पण आम्ही भरपूर काढले होते साईडला. हे बघा, तुम्हाला दाखवतो साईडची ती आम्ही काढली होती आणि आत्ता त्याच्या मम्मीने आणि त्यांनी काढलेले आहेत. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऋतिक भोपी याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो, तर तुम्ही ते त्याला कॉल करून तुम्ही विचारू शकता. तर चला आता
त्यालाच गिरव ना, त्यालाच करायची ना. ऋतिक आर्टिस्ट. चला मंदिरात पूर्ण रेडी झालेला आहे, तर तुम्हाला दाखवतो आता.
तर आता पालखीचा नव्वद टक्के काम झालेलं आहे, दहा टक्के बाकी आहे. चला तुम्हाला दाखवतो पूर्ण झाल्यावर.
काम कमी नाही गोंगाट. आता बोला का चालला, आता कॅमेरा चालू केला तर हे बघ, कॅमेरा चालू केला तर चालला बोला का पुरं पुरं. रोल मोरेचा तुरा कसं आहे?
तुऱ्याचं काम तर बाकी खतरनाकच झालेलं आहे, असं वाटतो रिअलच डायरेक्ट आता एकदम कडकमध्ये. तर चला,
चला रेडी झालेला आहे पालखी.
जरा बोलायला जमत नाही तिथे, कसं लाज वाटते ना, कधी ब्लॉग केला नव्हता त्यांच्यासमोर.
ते फुलं घे ना चांगली दोन, अं, मस्त गुलाबाची फुलं असतील, गुलाब झेंडूची घ्या. मग चांगली आणा ना, काकडी आणा.
चला पादुकांचं काम चालू केलेलं आहे आता.
फोटो तर झालेले आहेत, तुम्हाला फोटो पण दाखवतो चला. तर हे बघा साईबाबांचा आणि ज्ञानेश्वर. तर चला आता फोटो ठेवायला लावलाय साईबाबांचा पालखीमध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो ठेवून दिल्यावर.
चला पालखी निघालेली आहे आता. तर तुम्ही बघू शकता आता मंदिरातून पालखी निघून तर पुढे निघालेली आहे मस्तपैकी साईबाबांच्या गजरामध्ये. बँड हॉल पथक. चला मित्र मंडळी, नाचता तुम्हाला तर काय आता आपण चाललेलो आहे मंदिराकडे. मित्र आलाय, त्याला घ्यायला चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठे गेला तो आता, कुठे आलाय कुठे नाही बघू शकता तुम्ही आता. चला.
सॉरी गाईज, बोलायला जमत नाही, त्याच्यामुळं मी काहीच करू शकत नाही. तर बँडचा आवाज, परत ढोल पथकचा आवाज भर खूपच येतो, त्याच्यामुळे मला बोलायला जमत नाही.
चला तर.
तर तो आलाय, तर त्याला बघू आपण कुठे आहे.
हेच तर आता आपण ब्लॉग एंड करतो. आताच निघालो मंदिरातनं. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण बघा, सपोर्ट करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम, जय एकविरा माते की जय.